आमच्या अर्धा अर्धा ना आमचा सगळाच ग्रुप गेलेला आहे.
माय तो
आता आम्ही जायला लागलो बघा आंघोळ्या करायला.
काय जात नाही बघ तो.
काय असली थंडी वाजायला लागली. ए यार चल ना भाई, आई थांब ह्यांना येऊ दे. लय थंडी वाजायला लागली, पर एनर्जी गेली ओके मध्ये आमची. आता जायला लागलो तिकडे, बघत काय होतं काय नाही. मी तर थरथरच कापायला लागलो, मला लय थंडी वाजायली बाबा.
वाजा नाही.
हो ना, ओके मध्ये आलं एक कान. इथं गर्दी बघू शकता तुम्ही. हे सगळे जे पार्किंग आहे का, हे सगळे ज्योत आणायला आलेले माणसं आहेत बघा. फार दुसऱ्या राज्यात सुद्धा इथं येतात बघा ज्योत आणायला. खरं सांगायचं म्हणलं, मला एखादी गाडी दिसली का दुसऱ्या राज्यातली, मी तुम्हाला दाखवतो. हा आई राधा उदे उदे सदानंदीचा उदे उदे बोल भवानी माता की जय.
स्वाम्या
सगळे आकडून गेलेत बघा, कारण की लई थंडी. सकाळच्या सहा नाही पाच का सहा वाजलेले, तर सहा वाजलेली आहे. चार वाजता पोहोचलो होतो तर आम्ही इथं, पण झोपलो होतो. काय सांगायचं, चालती आम्ही झोपलो होतो आणि आम्हाला सरे सोडून गेले. काय सांगायचं तुम्हाला.
इथे खाल्ला होता आपण नाश्ता.
लय घाण लागला होता. काय सांगायचं मला आता पहिल्या जुन्या गोष्टी. हे बघा, हे बघा गर्दी.
हा हागायचं का इथं? हा
चला याला संडास लागलेले लोटक्याला सकाळ सकाळी. हागायचं का म्हणायला सारखं सारखं. हे बघा ज्योत, हा सगळं माप असतंय गाईज.
काय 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 काय
तुम्ही बघू शका आमचे बंदी आलेले आहेत थांबून. हे बघा इकडे दोघ जण आहेत अजून. चला आता आम्ही आमच्या वाटेला दिशेला परत निघालो. चला वातावरण बघा कसं आहे, एक नंबर कसलं वातावरण झालेलं आहे दोस्तो. चला आई राधा उद्या उद्या सदा नंदिता उद्या उद्या बोल भवानी माता की जय. आता आमच्या आंघोळ्या झालेल्या आहेत. आता आम्ही थोडंसं खात होतो, कारण की आम्ही काल जेवलेलो आणि आता थोडंसं नाश्ता करतो. सकाळी लवकर उठलेलो होतं, नाश्ता करून आहे का नाही लगेच दर्शन जाणार. दर्शन घेऊन लगेच मग पुन्हा त्याला जोतकडे निघणार. जोत निघलेली आहे आपली.
म्हणा एकदा जय श्रीराम. Oh my God, ये क्या हुआ? हाँ हाँ
तुम्ही म्हणत असताना आम्ही आंघोळ केली नाही, पण असं काही नाही, खरं खरं आम्ही आंघोळ केली. बघा टावेल सगळं ओके झालेलं आहे. बघा डायरेक्ट मंदिराकडे पाया पडण्यासाठी बघू शकता तुम्ही.
आम्ही तेल बी लावले बरं का.
दाखव तुम्हाला, मी नाही लावलं, महाबे मेकअप बाकी आहे, तिकडे जाऊन करेल मी. चला
पार्लरला जायचे आम्हाला, तेवढंच राहिले बाकी नाही.
लावायचे ना
गोट्या आ, चल ना चल,
काहीतरी म्हण ना.
पाणी नाही प्यायचं तुला? आका आका
चला आलेला आहे मंदिर. आता ते संध्याकाळी लय भारी नाही आता फोटो सेशन झालेला आहे. आता आम्ही जाणार आहेत मंदिरामध्ये.
मी राहिलो इकडे. मुखदर्शन घेतलेलं आहे, आता आम्ही आता निघालो.
नाही मध्ये जाऊन मुखदर्शन असतंय.
मध्ये जाऊन द्यायचे.
बघा ह्याच्यामध्ये सुद्धा चला परिस्थिती बिघडलेली आहे. गेल्या वर्षीप्रमाणे ह्या वर्षी आम्हाला आतमधनं मुखदर्शन घेता नाही आलं. आम्ही इथूनच मुखदर्शन घेतलंय, कारण की आतमध्ये जायला सुद्धा ओळी लागलेले आहेत आणि तिथं पाच सहा घंटे लागतात. एवढा टाइम आमच्याकडे नाही. आम्हाला जोत घेऊन पुढे चालायचं. चला भेटूया पुढे गाईज. आई राधा सदानंदिता बोल भवानी माता की. फ्रेश भरत आलंय, मला काहीच मेळ लागेना आता. कौरक ब्लॉग बनवून कौरक नाही पावसात.
समध्याकडे ऑनलाईन ऋतिकडे कॅश.
हो कुठे कुठे हा ये
ऑनलाईन का चला ना काय इथं ऑनलाईन चालाय नाही. सगळे म्हणतात कॅश द्या कॅश द्या, आणि ते ऋतिक त्याच्याकडे कॅश आहे फक्त याच्याकडे.
संपली संपली आत.
यो झोपीला आलाय.
चला ब्रेक झालेला आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता पोरं काही आडवे पडलेले तर हे बघा यांच्या टावेली पावली काय वाळू घातलेल्या. तसंच इकडचं वातावरण तुम्ही बघू शकता, कोणाच्या तंगड्यान कोणाचं काय आणि कसं काय आणि हे बघा एक नंबर असं वातावरण. आता जाग आली मला आणि लगेच बघितलं मी नियोजन कसं काय सुरू आहे. बघा बाहेरचा माहोल. धाराशिवमध्ये सध्या आम्ही आता नाश्ता करायला जायला लागलो तर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी त्यांनी नाश्त्याचं नियोजन केलेलं आहे. चला शेठ चला नाश्त्याला. हसत जा की ब्लॉग मध्ये जरा. हे गंध नाही तर लावले, गंध गंध गंध
जेवण झाले का? पोस्ट नाश्ता थांबतो आपण काय मावले चल ना.
हो ना. चला आता नाश्ता दाखवतो तुम्हाला मी काय काय केलेलं आहे त्यांनी, काय काय नाही.
चला चला नाश्ता करायला जायचंय.
हे आमचे माननीय श्री लहानपणीचे मित्र आहेत. आता म्हणलं असतं म्या झापूक झुपूक दोस्त आहेत आमचे. हे काही कुठाना केलेलं आहे यांच्यासोबत तुम्ही बघा का हसतंय
नाही रे, सोडून दिले मला आता ते.
नुसतं म्हणायला. आताच पाठवा पोटातलं पाणी काढलं बघा त्या त्या मग इकडे गावाकडे आलाय ते पुण्यावरून. चला लय ऊन पडले
चल बाबा, काही नको. लहानपणीचे लहानपणीचे मित्र आले ना.
या वर्षी, लय ऊन पडलेले बघा बेकार.
मित्रांनो, आत्ताच आमची झोप झाली. आता आम्ही नाश्ता करायला लागलो.
इथपर्यंत तरी आवाज येऊ दे ना.
नाश्ता करा लगेच बसलात का काय? बसलात लगेच.
यार असं कसं
आंबा आधी बसायचे खाली.
त्याला बसत असते तर हो पुन्हा चहा पाणी होईन किंवा पाणी देते काहीतरी करते. तुम्हाला दाखवतो मी काय.
लाजायली दीदी.
ती भ्यालेली आहे मला, तुम्ही बघू शकता, इग्नोर करायला लागली. इकडे बघायचं सारे खायला बसलेत पोरं. हे नाही बघा हसतच नाही बघा. हे बघा हसते बरं ओके मध्ये. पण हे एक हो हो काय कधी चुकून बसलेलाच असतंय. हस के हस अय यार हस ना बाबा, ऐ हस के हा. आजचा नाश्त्याचा नाश्ता सुरू आहे. अकरा वाजलेले. नाही ना नको.
चामुंडेश्वरी नवरात्र उत्सव ग्रुप, त्यांचे खूप खूप. ए गप ना, लय मी कॅप्चर केलं बरं का तुला. ओके. नाराज नाराज.
राधा जय. आता धाराशिव मध्ये आणि चाललो आम्ही शॉपिंग करायला.
अय, अरे चला शॉपिंग करायला चाललो आता आम्ही डीमार्टला. हे नंबर एक
चला
तिथे बघूत ना काय. चला भेटूयात पुन्हा. ए वा, वा. चला ए, अरे अरे सगळी गँग जायली तिकडे मधी.
ए, किश्या.
आलेली पुढं म्हणून थोडा टाइम भेटला. आता आम्ही आलेलो तिकडे शॉपिंग करायला डीमार्ट मध्ये धाराशिवच्या इथलच्या. हे गँग पूर्ण शॉपिंग करायला लागली ओके मध्ये. हे घेतलेला आहे आम्ही दोन शर्ट आणि परफ्यूमचा बॉक्स. ए चला रे चला, जायचं आता मस्त पैकी यार डायरेक्ट तिथं जाऊन स्वयंपाक करायचा मंडईंला जेवायला. आता थोडं थोडं घेणार, मग स्टोरेज भरायला लागले. Bye guys. वातावरण बघा, वातावरण ए! अजून एक आलेली इकडून जोत बघा तुम्ही, नुसत्या जोत नुसत्या जोत नुसत्या जोत. चला गाईज, आता आमचा नंबर आलेला आहे. आता आम्ही जाणार आहे तर जोत घ्यायला मागत होत. आता आम्ही पुढे जाऊन थांबणार आहे. ओके मध्ये फ्रेश वगैरे झालो तर आता जोत पीत घेतो तर आम्ही. चला तुम्हाला दाखवतो पुढं.
दमशे हा दम
चला जोत घेऊन झालेले आहे. नंबर सुरूच आहेत आमचे. भैया असलं कडक ऊन आहे यावेळेस, असलं वातावरण तर नाही, डायरेक्ट पायाला फोडच बघा. होय भैया, भैयाचा तर पहिला एक्सपिरियन्स आहे.
राडाच उभा.
आमचं तिसरं वर्ष एक आहे, दुसरा एक आमचा ग्रुप आहे इथं थांबलेला, तुम्हाला दाखवतो काही.
हा सगळे काय.
आणि मागून येणार आपला लटक्या जोत घेऊन यायला लागलेला. चला आता माझ्या चार्जिंग पण कमी, यांचे पण व्हिडिओज वगैरे काढायचे. तर काय ऊन भयानक, लय बेकार.
गाण्याचं राहिलाय का आता?
चला हालत एकदम खराब झालेली आहे आमची.
ज्योत घेऊ घेऊ लयच पाय पोळायले बघा आता.
पोय
मित्रांनो आता ऊन खूप पडलेलं आहे आणि आमचे पाय भाजलेत.
नुसत्या डांबरीने पळा लागायले, पायाला फोड आले.
हा पाय दाखव, लाल झालेले त्यांना. हो का, पाय फाटलाय माझा, पाय पण लाल झालाय. आता फुटकुळ्या येतात थोड्या वेळात.
कारण की वातावरण तसं आहे, तुम्ही बघू शकता बघा ऊन बघा,
ऊन बघा, ऊन किती कडक आहे. ही तेलाची केटली.
हे ऊनच तसलं पडलंय आणि परत डांबरी रोड आहे, त्याच्यामुळे नुसते पायाचे मी म्हणतो फोड येते आणि संध्याकाळी तेल लावून झोपावं लागेल.
आता मी मस्त झोपतो
आटली कंडिशन आहे.
मित्रांनो, आता आम्ही झोपलो तर
दोनशे तीनशे आ पन्नासच पन्नास आपलं सॉरी पाचशे मीटरवरच थांबवायला लागलो, कारण की वातावरण असलं गरम झालेलं आहे, लय ऊन तापलेलं आहे, त्याच्यामुळं काळजी घ्यावं लागेल आपल्याला सगळ्याचीच. हो. आणि आम्ही टोटल सात जण इथं, एक जोत धरून समजा दोन टू व्हीलर गाड्यात कंटिन्यू बदलायला लागलो होतो आम्ही. कमीत कमी आपण पंधरा वीस किलोमीटर चाललो असतो. पंधरा ते वीस किलोमीटर आमचा प्रवास आहे सात जणांचा, ते पण असल्या कडक उन्हात. ते एक वाजता आम्ही काहीतरी सुरू केलता आणि आता काहीतरी तीन साडेतीन वाजलेली आहे बघा. दीड ते दोन घंट्यामध्ये एवढं आम्ही हे केलंय, रनिंग केलंय. चला भेटूया नंतर. चार्जिंग पण कमी आहे मोबाईलमध्ये माझ्या.
आई राधा उद्या उद्या सदानंद
उद्या उद्या सदानंदीचा उद्या उद्या भवानी माते की जय.
बोल भवानी माता की जय. इकडे बघ, इकडे इकडे ये.
पुढं पुढं पुढं.
हा.
चला हे नियम असते तर पाठीमागं कधीच बघितलं जात नाही. ज्याच्या हातामध्ये जोत आहे त्यांनी किती संकट आले तरी वाट जरी चुकली का तर वाट रस्ता बदला लागते आपल्याला, पण वळून यायला जमत नाही बघा.
माझी जिंदगी.
चला भेटूया पुन्हा. अरे असं वातावरण पाहिजे होतं, आता यायला लागलाय बघा पाऊस. आणि हे वातावरण आम्हाला दुपारी पाहिजे होतं. दुपारी पार आमचं कार्यक्रम झालेला आहे. आणि आता कसं झालंय बघा, आता आबाळ यायच्या टायमालाच आहे का नाही, आबाळ आलं आणि पाऊस यायला लागलाय. कसं करायचं आता सांगा तुम्ही, लय अवघड झाले बघा. पाऊस यायला लागला आता, लय अवघड होतंय आता, बेजारी होते बघा. आता सांगतो तुम्हाला बाकीचे मुवमेंट. चला बसा. बघू शकता काय तुम्ही, आम्ही आता जस्ट येडेश्वरीला आलेलो होतो आम्ही. नेटच चालाय ना या येडेश्वरीला आलो होतो आम्ही. आणि तुम्ही बघू शकता तर पाऊस सुरू झालाय आणि ज्याच्या हातात ज्योत आहे का त्याच्यासोबत आमचा काहीच कॉन्टॅक्ट व्हाय नाही बघा. त्यांनी मोबाईल दुसरीकडे दिलाय आणि आता ते काय करते आणि काय नाही काहीच मिळणार बघा. कुठं ना कुठे थोडंसं चांगलंच झालं, कारण की आम्हाला माहिती किती त्रास होता आणि किती नाही. हे वातावरण असं चेंज झालं ते चांगल्यासाठी झालंय. आणि असं वाटतंय जास्त वेळ हे टिकणार नाही. थोड्याच वेळात समजा मगाशी आलता पाऊस आणि लगेच कमी पण झालता, आणि आता त्याच्यापेक्षा थोडा कमी झालाय, त्याच्यामुळे होऊन जाईल वातावरण ठीक. फक्त या इतक्या टायमिंगमध्ये आपापल्या ज्योतची आपापल्या लोकांनी काळजी घेतली पाहिजे. म्हणजे काळजी कसं, हाताला तेल पोळू नये, असं तसं छत्री वगैरे हे सगळं नियोजन केलं पाहिजे. पाऊस आलेला आहे बघा वातावरण. येडेश्वरी मध्ये हे जेवणाचा ब्रेक आहे आमचा, फुल पावसामध्ये.
वा वा वा, धन्यवाद. आबा तुझ्याकडे होता काय? म्हणलं कुणाकडे विरला काय की म्हणलं आता.
हे बघा मंदिर, हे मंदिर.
मित्रांनो, आज आहे दुसरी नाईट आणि आज केलेलं आहे मस्तपैकी राईस ओके मध्ये तुम्ही बघू शकता नियोजन. आणि अजून तिकडं पण ग्रुप बसलेला आहे जेवायला. हे उठलेत आत्ता शेट जेवायला. हे बघा, इकडं पण बसलेले काही जण जेवायला. चला निवांत जेवा, निवांत जेवा. भाऊ शेठ, ए. हे काय?